Ambernath शहरात आज सकाळपासून धुक्याची दाट चादर पसरली आहे. पावसाळी वातावरण आणि वाढलेली आर्द्रता यामुळे हे धुकं तयार झाल्याचं हवामान तज्ज्ञांचं मत आहे. सकाळपासूनच Ambernath शहरात पावसाची रिपरिप सुद्धा सुरू आहे. त्यामुळे हलका हलका पाऊस आणि दाट धुकं यामुळे Ambernath शहरात माथेरान किंवा महाबळेश्वर सारखं आल्हाददायक वातावरण तयार झालंय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.